जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते नवीन शाखेचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संपन्न होणार आहे. सर्व मान्यवरांचे व पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. पाहू शकता तुम्ही, आज जुचंद्र शाखेचं उद्घाटन आहे शिवसेना. आणि सर्वांनी मशाल या चिन्ह लक्षात ठेवायचं आहे. पाहू शकता, पूर्णपणे खुर्च्यांना बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. इथे पत्रकार कक्ष आहे. आणि सर्वांनी वेळेवर हजर राहायचं इथे. हा व्हिडिओ गेला गेला. पाहू शकता.
फायबर कोई बार आता है, फायबर ब्रँड.